नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय भूगोल यातील सहावा पाठ सागर जलाचे गुणधर्म या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत आणि या पाठासोबतच इयत्ता नववीच्या प्रथम सत्राचा सिलेबस पूर्ण होत आहे. तेव्हा व्यवस्थित व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. इयत्ता नववीच्या सर्व विषयाच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेले आहेत. प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववीच्या सर्व विषयाच्या प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर पहिल्यापासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. तर चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. यामध्ये प्रश्न पहिला, खालील वैशिष्ट्यांवरून त्या त्या प्रदेशातील सागर जल क्षारता ओळखा व योग्य त्या चौकटीत बरोबर अशी खूण करा. तर यामध्ये अ तिरपी सूर्यकिरणे वितळणारे बर्फ, तर क्षारता कशी राहील? कमी. पुढचं विधान आहे आ अधिक काळ ढगाळलेले आकाश वर्षभर पर्जन्य, तर क्षारता मध्यम स्वरूपाची राहील. ई बहुतेक दिवस निरभ्र आकाश लंबरूप सूर्यकिरणे, तर क्षारता जास्त स्वरूपात राहील. ई गोड्या पाण्याचा पुरवठा कमी, सभोवती वाळवंटी प्रदेश, तर जास्त प्रमाणात क्षारता आपल्याला दिसून येईल. उ तापमान कमी, नदी जलाचा मुबलक पुरवठा, तर क्षारता कमी स्वरूपाची राहील. उ खंडांतर्गत स्थान, सभोवती वाळवंट आणि कमी पर्जन्य, तर अशा वेळेस क्षारता जास्त प्रमाणात आढळून येईल. प्रश्न दुसरा, कारणे लिहा. त्यामध्ये अ बाल्टिक या भूवेष्टित समुद्राची क्षारता कमी आढळते. उत्तर आहे एक, बाल्टिक समुद्र हा उत्तर अटलांटिक महासागराचा भाग असून तो युरोपच्या उत्तरेस समशीतोष्ण कटिबंधात आहे. दोन, बाल्टिक समुद्र हा भूवेष्टित समुद्र असल्याने अटलांटिक महासागरातील प्रवाहांचा या समुद्रावर फारसा प्रभाव पडत नाही. तीन, तसेच कमी तापमान, कमी बाष्पीभवन आणि वितळणाऱ्या बर्फापासून होणारा गोड्या पाण्याचा पुरवठा या सर्व कारणामुळे बाल्टिक समुद्र भूवेष्टित असूनही त्याची क्षारता कमी आहे. पुढचा प्रश्न आहे आ तांबड्या समुद्राच्या दक्षिणेस कमी तर उत्तरेस जास्त क्षारता आढळते. उत्तर आहे एक, ईशान्य आफ्रिका आणि अरेबियाचे द्वीपकल्प यामध्ये असलेला तांबडा समुद्र हा एक अत्यंत चिंचोळा व लांब समुद्र आहे. दोन, या समुद्राचे दक्षिण टोक हिंदी महासागरात असून उत्तरेकडील भाग हा भूवेष्टित आहे. तीन, त्यामुळे हिंदी महासागरातील सागरी प्रवाहांचा प्रत्यक्ष प्रभाव तांबड्या समुद्राच्या दक्षिणेस पडतो आणि त्या प्रवाहामुळे येथील क्षारतेचे संतुलन झाल्याने परिणामी क्षारता कमी आढळते. चार, मात्र उत्तरेकडील भाग हा सहारा वाळवंटाच्या आणि अरेबियाच्या वाळवंटाच्या जवळ असल्याने जास्त तापमान, जास्त बाष्पीभवन होते, त्यामुळे तेथील क्षारता जास्त आढळते.
पुढचा प्रश्न आहे ई, समान अक्षवृत्तावरील महासागरात क्षारता सारखीच आढळत नाही. उत्तर आहे एक, सागर जलाची क्षारता ही अक्षवृत्तापेक्षाही तापमान व गोड्या पाण्याचा पुरवठा यावर अवलंबून असते. दोन, गोड्या पाण्याचा पुरवठा जास्त प्रमाणात असणाऱ्या भागात सागर जलाची क्षारता कमी, तर गोड्या पाण्याचा पुरवठा कमी प्रमाणात असणाऱ्या भागात सागर जलाची क्षारता जास्त असते. तीन, उदाहरणार्थ भारताच्या पश्चिमेकडील अरबी समुद्राची क्षारता व पूर्वेकडील बंगालच्या उपसागराची क्षारता यात फरक आहे. चार, म्हणून समान अक्षवृत्तावरील महासागरात क्षारता सारखीच आढळत नाही. पुढचा प्रश्न आहे ई, वाढत्या खोलीनुसार सागरी जलाचे तापमान विशिष्ट खोलीपर्यंत कमी होत जाते. उत्तर आहे एक, बहुतांश सूर्यकिरणे सागरपृष्ठावरून परावर्तित होतात, तर काही सूर्यकिरणे ही सागराच्या ठराविक खोलीपर्यंत पाण्यात शिरकाव करू शकतात. दोन, वाढत्या खोलीनुसार सूर्याच्या उष्णतेची तीव्रता कमी होत जाते. तीन, त्यामुळे वाढत्या खोलीनुसार सागर जलाचे तापमान विशिष्ट खोलीपर्यंत कमी होत जाते. पुढचा प्रश्न आहे उ, भारताच्या पूर्व किनाऱ्यापेक्षा पश्चिम किनाऱ्यावर जास्त मिठागरे आढळतात. उत्तर आहे एक, भारताच्या पूर्व किनारपट्टीवरील सागर जलाची म्हणजेच बंगालच्या उपसागराची क्षारता चौतीस टक्के, तर पश्चिम किनारपट्टीवरील सागर जलाची म्हणजेच अरबी समुद्राची क्षारता पस्तीस टक्के आहे. दोन, पूर्व सागरी किनाऱ्याला गंगा, गोदावरी, महानदी सारख्या मोठमोठ्या नद्या येऊन मिळतात, त्यामुळे येथे गोड्या पाण्याचा पुरवठा जास्त होतो. त्या तुलनेत पश्चिम सागरी किनाऱ्याला होणारा गोड्या पाण्याचा पुरवठा कमी प्रमाणात असल्याने पश्चिम किनारपट्टीवरील सागर जलांची क्षारता ही जास्त आहे. परिणामी भारताच्या पूर्व किनाऱ्यापेक्षा पश्चिम किनाऱ्यावर जास्त मिठागरे आढळतात. त्यानंतर आहे उ, मध्य अक्षवृत्तीय पट्ट्यामध्ये सागर जलाच्या क्षारतेत वाढ झालेली दिसते. तर याचं उत्तर आहे एक, मध्य अक्षवृत्तीय पट्ट्यात म्हणजेच दोन्ही गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश या अक्षवृत्तांदरम्यान पर्जन्यमान कमी असते. दोन, तसेच नद्यांपासून होणारा गोड्या पाण्याचा पुरवठाही कमी असतो. तीन, या पट्ट्यात वाळवंटी प्रदेश आहेत, परिणामी येथील जास्त तापमानामुळे बाष्पीभवनाचा वेग जास्त असतो. वरील सर्व कारणांमुळे मध्य अक्षवृत्तीय पट्ट्यामध्ये सागर जलाची क्षारता वाढलेली दिसते. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यामध्ये अ, सागर जलक्षारतेच्या भिन्नतेवर परिणाम करणारे घटक कोणते? उत्तर आहे सागर जलक्षारतेच्या भिन्नतेवर परिणाम करणारे घटक खालीलप्रमाणे आहेत. एक, बाष्पीभवनाचे कमी अधिक प्रमाण. दोन, सागराला मिळणाऱ्या नद्यांद्वारे होणारा गोड्या पाण्याचा पुरवठा. तीन, विषुववृत्तापासून ध्रुवापर्यंत तापमानातील अक्षवृत्तीय बदल आणि चार, समुद्राचे खुले किंवा भूवेष्टित स्वरूप.
पुढचा प्रश्न आहे आ, कर्कवृत्त व मकरवृत्तावरील क्षारता वितरण स्पष्ट करा. याचं उत्तर आहे एक, कर्कवृत्ताजवळ सागर जलाची क्षारता छत्तीस टक्के इतकी आहे. दोन, जास्त तापमान, बाष्पीभवनाचा जास्त वेग आणि समुद्राच्या भूवेष्टित स्वरूपामुळे सागरी प्रवाहास होणारे अडथळे या कारणामुळे इथे क्षारता मकरवृत्तापेक्षा जास्त आढळते. तीन, या तुलनेत मकरवृत्ताजवळ सुमारे पस्तीस टक्के इतकी क्षारता दिसून येते. चार, मकरवृत्ताजवळ कर्कवृत्ताच्या तुलनेत जमिनीचे प्रमाण कमी आहे, त्यामुळे अटलांटिक, हिंदी व पॅसिफिक महासागरातील सागरी प्रवाहामुळे क्षारतेचे नियंत्रण होते. ई, सागर जलाच्या तापमान भिन्नतेवर परिणाम करणारे घटक कोणते ते लिहा. याचं उत्तर आहे सागर जलाच्या तापमान भिन्नतेवर चक्रीवादळे, पर्जन्यमान, सागरी लाटा, सागरी प्रवाह, क्षारता, प्रदूषण, अभिसरण प्रवाह, ऋतू हे घटक परिणाम करतात. ई, खोलीनुसार सागर जलाच्या तापमानात होणारा बदल स्पष्ट करा. उत्तर आहे एक, समुद्रसपाटीपासून खोल जावे तसतसे तापमान कमी होते, मात्र तापमान कमी होण्याचे प्रमाण सर्वत्र सारखे नसते. दोन, विषुववृत्ताजवळ सागर जलाचे पृष्ठीय तापमान अठरा अंश सेल्सिअस, पाचशे मीटर खोलीवर बारा अंश सेल्सिअस, एक हजार मीटर खोलीवर आठ अंश सेल्सिअस, एक हजार पाचशे मीटर खोलीवर पाच अंश सेल्सिअस तर दोन हजार मीटर खोलीवर चार अंश सेल्सिअस असते. तीन, म्हणजेच विषुववृत्ताजवळ पृष्ठीय भाग ते दोन हजार मीटर खोलीवर तापमानातील बदल अठरा अंश सेल्सिअस ते चार अंश सेल्सिअस इतका असतो. चार, मध्य अक्षवृत्तावर पृष्ठीय भाग ते दोन हजार मीटर खोलीवर तापमानातील बदल चौदा अंश सेल्सिअस ते चार अंश सेल्सिअस इतका असतो. पाच, ध्रुवीय प्रदेशात मात्र पृष्ठीय भाग ते दोन हजार मीटर खोलीवर तापमान सर्वत्र चार अंश सेल्सिअस असते. सहा, वरील स्पष्टीकरणावरून लक्षात येते की दोन हजार मीटर खोलीनंतर सागर जलाचे तापमान सर्वत्र सारखे आढळते. पुढचा प्रश्न आहे उ, क्षारतेवर परिणाम करणारे घटक लिहा. याचं उत्तर आहे एक, तापमान, सागराला होणारा गोड्या पाण्याचा पुरवठा आणि समुद्राचे खुले किंवा भूवेष्टित स्वरूप हे घटक सागर जलाच्या क्षारतेवर परिणाम करतात. दोन, तापमान जास्त असल्यास बाष्पीभवनाचा वेग जास्त असतो, त्यामुळे क्षारता वाढते. उदाहरणार्थ उष्णकटिबंधीय प्रदेशात सागर जलाची क्षारता जास्त असते. या उलट समशीतोष्ण कटिबंधीय प्रदेशात सूर्यकिरणे तिरपी पडतात, तापमान कमी असते, त्यामुळे बाष्पीभवन कमी होते, म्हणून क्षारता कमी असते. तीन, सागराला मिळणाऱ्या नद्या आणि वितळणारे बर्फ याद्वारे गोड्या पाण्याचा पुरवठा झाल्याने अशा प्रदेशात सागर जलाची क्षारता कमी असते. चार, खुल्या समुद्रात सागर प्रवाहामुळे क्षारतेचे संतुलन होते. या उलट भूवेष्टित सागरात सागर प्रवाहात अडथळे आल्यामुळे क्षारता वाढते.
प्रश्न चौथा, पुढील गोष्टीवर तापमानाचा काय परिणाम होतो ते स्पष्ट करा. त्यामध्ये अ सागरी जलाची घनता. याचं उत्तर आहे तापमानाचा सागरी जलाच्या घनतेवर होणारा परिणाम पुढील प्रमाणे. एक, सागर जलाचे तापमान कमी झाले तर पाण्याची घनता वाढते, म्हणून थंड पाण्याची घनता जास्त असते. दोन, या उलट सागर जलाचे तापमान वाढले तर पाण्याची घनता कमी होते. पुढचा प्रश्न आहे आ सागरी जलाची क्षारता. तापमानाचा सागरी जलाच्या क्षारतेवर होणारा परिणाम पुढील प्रमाणे. एक, उष्णकटिबंधात जास्त तापमानामुळे बाष्पीभवनाचा वेग जास्त असतो, परिणामी या भागात सागर जलाची क्षारता जास्त असते. दोन, समशीतोष्ण व ध्रुवीय प्रदेशामध्ये सूर्यकिरणे तिरपी पडत असल्याने बाष्पीभवनाचा वेग कमी असतो, परिणामी या भागात सागर जलाची क्षारता कमी असते. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तुम्हाला येणाऱ्या प्रथम सत्राच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. चांगला अभ्यास करा, मन लावून पेपर सोडवा. एखादा मुद्दा अवघड वाटत असेल किंवा लक्षात राहत नसेल तर पुन्हा पुन्हा वाचा आणि समजून घ्या, म्हणजे तुम्हाला ते लक्षात राहील. अभ्यासाशी संदर्भात काही अडचण आली तर कमेंट करून नक्की विचारा, मी त्याचा उत्तर देण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.